काही महत्त्वाच्या व्यक्ती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करणार आहेत. त्यांच्या भेटीगाठीसाठी मी गेलो होतो. ते आत्ताच नाव जाहीर करत नाही. जिल्हा परिषद, नगरपालिका लागले तेव्हा तुम्हाला आश्चर्याचा धक्का बसेल. पण निश्चितच जे काही समीकरण असेल वैजापूर तालुक्याची बदलून जातील, ही ग्वाही तुम्हाला मी देतो. म्हणजे आता गब्बू शेठ आणि पंकज आता बरोबर आले, ही जोडी जर का टिकली ना तो अगला आमदार भी आपणच होने वाला. की ताई वाईट वाटून घेऊ नका, नगराध्यक्ष जो असतो ना तो कधी आमदार होऊ शकत नाही बरं. निवडणूक आमदारांची झाली, सरकारची झाली, आता निवडणूक ही कार्यकर्त्यांची निवडणूक. मी तुम्हाला विश्वास देतो, ज्या ज्या कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात अजितदादांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून प्रवेश केला आहे त्यांच्या विश्वासाला तडा जाणार नाही, ही ग्वाही या प्रसंगी मी तुम्हाला देतो. निवडणूक आमदारांची झाली, सरकारची झाली, आता निवडणूक ही कार्यकर्त्यांची निवडणूक. मी तुम्हाला विश्वास देतो, ज्या ज्या कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात अजितदादांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून प्रवेश केला आहे त्यांच्या विश्वासाला तडा जाणार नाही, ही ग्वाही या प्रसंगी मी तुम्हाला देतो. मला कोणतरी सांगितलं की काल परवा पण काहीतरी पत्र बित्र दिले अनधिकृत आहे सगळं, की मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा तटकरे साहेबांनी नियुक्त केलेला जिल्हाध्यक्ष आहे आणि माझ्या अधिकारात मी पंकज ठोंबरे आणि गब्बू शेठ यांना तालुका आणि शहराचा अध्यक्ष केलेला आहे.
वैजापूर शहरातील ठक्कर बाजार परिसरात पंकज ठोंबरे यांच्या संपर्क कार्यालयात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या पदाधिकाऱ्यांची आढावा बैठक संपन्न झाली. या बैठकीदरम्यान मराठवाडा पदवीधर विधानसभा मतदारसंघाचे आमदार तथा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष सतीश चव्हाण यांनी मार्गदर्शन करत असताना कार्यकर्त्यांना आगामी निवडणुकीमध्ये ताकदीने लढण्याचे निर्देश दिले. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक ही कार्यकर्त्यांची आहे. दरम्यान येणाऱ्या काळात राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये काही नवीन चेहरे देखील येणार आहे. या नवीन चेहऱ्यामुळे वैजापूर तालुक्यातील राजकारणाची समीकरणे बदलतील असे देखील विधान प्रसंगी आमदार चव्हाण यांनी केले.
वतीने नवीन झालेल्या कार्यकारिणीच्या पदाधिकाऱ्यांच्या नियुक्ती पत्र वाटप व कार्यकर्ता मार्गदर्शन शिबिराला उपस्थित ज्येष्ठ नेते आदरणीय भाऊसाहेब काका, आमच्या भगिनी राष्ट्रवादी काँग्रेस महिलाच्या अध्यक्षा आमच्या भगिनी स्वातीताई कोल्हे, नवनिर्वाचित जिल्हा अल्पसंख्याक राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष सय्यद अहमद अली उर्फ भैया मेंबर. नवीन नवीन मलाही कळत होते याला भैया मेंबर काय म्हणतात. आप परमानंट पच्चीस साल से नगर पालिका मेंबर है, इसलिए इसको सब भैया मेंबर ही बोलते हैं. उसका नाम मेरे को अभी मालूम हो गया लिख के टाइम.
व्यासपीठावर उपस्थित अखिल शेठ, पंकज ठोंबरे, सुधाकरजी बागुल, जिल्हा राष्ट्रवादीचे युवकचे अध्यक्ष अनुराग शिंदे, आता परवाच ज्यांची राष्ट्रवादी महाराष्ट्र राज्य सरचिटणीसपदी निवड झाली असे आमचे मित्र दिलीप बनकर, महेशजी उबाळे, हिराक्का जाधव, कापसेताई, उपस्थित रियाज शेख, उपस्थित बाळू पाटील, अमोलजी मगर, वाकल्याचे दत्तू पाटील, सूरज नाना, बाळू बाबा, दिगंबर मोरे, अप्पासाहेब डमाळे, अशोकजी मस्के, साईनाथजी आहेर,
प्रेमपाना प्रेमपाना हा या.
उपस्थित नबी पटेल, उपस्थित चंद्रशेखर साळुंके, जयंतराव गायकवाड, विनायक गाडे, हिकमत काका, उपस्थित बाबा अली, अखिल कुरेशी, रवींद्र पाटणे, शफी हसन, रजा भैया, उपस्थित सर्व आमचे उपस्थित सर्व पत्रकार बांधव. दोन तीन नावं राहिलेत कारण ज्यांनी लिहून दिलं ते मला कळत ना अक्षर. सुधाकर बागुलचं नाव घेतलं मी साहेब, तुम्ही घाबरू नका. हो सुधाकर घेतलं की नाव, का घाबरायला लागले तुम्हाला? उपस्थित सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात ज्यांनी ज्यांनी प्रवेश केला असे सर्व उपस्थित कार्यकर्ते, ज्यांना ज्यांना इथं नियुक्ती दिली आज असे सर्व नवनिर्वाचित पदाधिकारी, उपस्थित पत्रकार बांधव आणि बंधू भगिनींनो, फार मी तुमचा वेळ घेणार नाही. सर्वप्रथम उशीर झाला त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. काही महत्त्वाच्या व्यक्ती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करणार आहेत, त्यांच्या भेटीगाठीसाठी मी गेलो होतो. ते आत्ताच नावं जाहीर करत नाही. जिल्हा परिषद नगरपालिका लागले तेव्हा तुम्हाला आश्चर्याचा धक्का बसेल आणि निश्चितच जे काही समीकरणं असेल वैजापूर तालुक्याची बदलून जातील ही ग्वाही तुम्हाला मी देतो. खरं तर हा वैजापूर तालुका ज्या मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळाचा मी सरचिटणीस आहे, ज्याची स्थापना कैलासवासी विनायकराव अण्णांनी केली असा हा वैजापूर तालुका. वैजापूर तालुक्याच्या विकासात मोठे योगदान कैलासवासी रामकृष्ण बाबा पाटलांचं आहे, कैलासवासी आर एम वाणी साहेबांचं आहे. त्यांना ज्यांनी ज्यांनी साथ दिली अशा सर्व जुन्या ज्येष्ठ नेत्यांचं सुद्धा आहे. त्यामुळे निश्चितच जागरूक तालुका असं हे वैजापूरचं जे बिरुद आहे की वैजापूरमध्ये सलग दुसऱ्यांदा आमदार कोणी झालं नाही बहुतेक. आत्ताचे आमदार वाणी साहेब दोघंच झाले, नंतर एक एकदाच झाले काहीतरी. परंतु निश्चितच हा राजकीयदृष्ट्या जागरूक तालुका जरी असला तरी दोन तीन भाग या तालुक्याचे पडतात काका. तो दुष्काळी तालुका म्हणजे शिवूर वाकल्या, शिवूर तिकडं डोंगरथडी आणि इकडं पश्चिम महाराष्ट्रासारखी गमथडी, काका बिका कपडे बघा गमथडीचे चांगले सगळे बघा तुम्ही. खरं बघा, मी आता नियुक्तीपत्र वाचत होतो, वांजरगावचे एकदम कडक होते, वाकरा गटातले एकदम नानासारखे होते, बरोबर आहे ना? म्हणजे याच्यातला गमतीचा भाग सोडून द्या, परंतु मी तुम्हाला सांगतो, जेवढे चांगला बागायती भाग असतो ना पंकज, ते कार्यकर्ते टिकत नाही बरं का, त्यांचे काम धंदे महत्वाचे असतात त्यांना, त्यांना राजकारणामध्ये फार इंटरेस्ट नसतो, त्यांना शेती पिकवणं अर्थकारणामध्ये जास्त इंटरेस्ट असतो. दुष्काळी भागातल्या लोकांचं काहीच जात नाही, फुल टाइम जर राजकारण केलं तरी आपल्याकडे काय पिकतच नाही. त्यातला गमतीचा भाग सोडून द्या, पण ज्याचा उल्लेख अहमदभाईंनी केला, आमच्या भैयांनी पण, ज्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आता फार खोलात मी जात नाही, शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार घेऊन हा पक्षाची स्थापना झाली. बाबा जरा कमी बोलता का, मला इकडे ऐकू येऊ लागलं थोडं, माझं ऐकून घ्या, परत मी जाणारच लगेच दहा मिनिटं. ज्या पक्षाची स्थापना आदरणीय अजितदादांच्या नेतृत्वाखाली झाली, शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार घेऊन विकासाच्या मार्गावर महाराष्ट्र नेण्यासाठी महायुती सरकारमध्ये सामील झालो, तरी खूप जण म्हणतात तुम्ही भाजपबरोबर गेले, तुम्ही शिवसेनेबरोबर गेले, परंतु महाराष्ट्राच्या सर्वांगीण विकासासाठी आम्ही त्यांच्याबरोबर गेलो. मागच्या अठरा वर्षापासून काका मी सुद्धा आमदार आहे, खूप सरकार आम्ही बघितली, कधी वाटलंही नव्हतं आम्हाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष भाजपबरोबर जाईल, काँग्रेस पक्ष शिवसेनेबरोबर जाईल. जी काय विचारधारा, सगळे पक्ष एकमेकांमध्ये फिरायला लागले, परंतु विचारधारा कुठल्याच पक्षाने सोडली नाही, हे या महाराष्ट्राचं वैशिष्ट्य आहे. निश्चितच अहमद वली भैयांनी जी काही भावना व्यक्त केली, अल्पसंख्याक समाज बऱ्यापैकी थोडा मागासलेला होता, विकासाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी ज्या मौलाना आझाद विकास महामंडळाचं भाग भांडवल पन्नास कोटी होतं, त्याचं एक हजार कोटी करण्याचं श्रेय आदरणीय अजितदादांना जातं. डिटेल मी सांगत नाही, पण मदरशाचं अनुदान दोन लाखावरून तीस दहा लाखावर केलं, बेरोजगारांना कर्ज वाटपाची मर्यादा वाढवली, अल्पसंख्याक समाजातील मुलं जर का चांगले शिकले, फॉरेनमधल्या कुठल्या युनिव्हर्सिटीला त्यांना ऍडमिशन, बोलो भैया सबको, तर त्याला तीस लाख रुपये अजितदादांच्या मार्गदर्शनाखाली देतोय आम्ही. फॉरेन को अगर बच्चा गया तुम्हारा, लेकिन टॉप हंड्रेड युनिव्हर्सिटी में, जगातल्या कुठल्याही चांगल्या युनिव्हर्सिटीमध्ये अल्पसंख्याक समाजातील विद्यार्थ्याला जर का ऍडमिशन मिळाली, दरवर्षी सहा लाखाप्रमाणे पाच वर्षात तीस लाख रुपये राज्य शासन त्याला देतं. तसंच बार्टीचं पण आहे, महाज्योतीचं पण आहे, सारथीचं पण आहे, लिमिटेड विद्यार्थ्यांना देतो, पण तो चांगल्या टॉप शंभर विद्यापीठात ज्यांना ज्यांना हे केलं त्यांना देतो. त्यामुळं सिंचनाचे प्रश्न आहेत. स्थानिक आमदार सुद्धा आम्ही मागे गेलो होतो इथल्या कुठल्या तरी बंधाऱ्याच्या कामासाठी. म्हणजे विकासामध्ये आम्ही सगळे एकमेकांच्या बरोबर राहू. परंतु आता निवडणूक कार्यकर्त्यांची आलेली आहे. मी कार्यकर्त्यांना आश्वस्त करू इच्छितो, कुणावरही अन्याय होणार नाही. ज्याला निवडून यायचं आहे तो सर्वे करावा लागेल, नाहीतर नुसते पेपरला फोटो ते रील बिल काढून तर म्हणजे घरी त्याची बायको मतदान देत नाही, पण तो रील काढून दीड लाख फॉलोअर असतात. म्हणजे असे पण उदाहरणं आहेत आपल्याकडे, नाही असं नाही. थोडं पंकज प्रॉपर सर्वे वगैरे करून, म्हणजे आता गब्बू शेठ आणि पंकज आता बरोबर आले, ही जोडी जर का टिकली ना तो अगला आमदार बी आपलेच होने वाला. म्हणजे जिल्हा परिषदला चांगले कॅन्डिडेट निवडून आले पाहिजे, नगराध्यक्षपदी सुद्धा बसले पाहिजेत, कोण आपल्या मनात आहेत ते, तर सगळ्यांनी साथ दिली पाहिजे. त्यामुळं आज नवनिर्वाचित कार्यकारिणीचं नियुक्तीपत्र जरी आम्ही दिले असले तरी पंकज हे इलेक्शन झाल्यावर जिल्हा परिषद नगरपालिका मी बघणार बरं का, कुणाची शिफारस कोण केली हे मी बघणार, पंकजनी कुणाची केली, गब्बूनी कुणाची केली आणि त्याच्या वार्डात किती मतं पडली. आता वार्डात कुणी विचारत नाही त्याला, तुम्ही इथं उपाध्यक्ष करून टाकला असं व्हायला नको. म्हणजे आता पहिल्यांदा आम्हालाही माहिती नाही तो किती पाण्यात आहे. गब्बू आणि पंकज म्हणले ते करू लागलो साहेब, हो चुकलं तर गब्बू आणि पंकज चुकतील, मैं नाही चुकूंगा, पण पुढच्या वेळेस मी सगळं नीट करेन हे पण सांगतो तुम्हाला. तेव्हा आता निवडणूक आमदारांची झाली, सरकारची झाली, आता निवडणूक ही कार्यकर्त्यांची निवडणूक. मी तुम्हाला विश्वास देतो, ज्या ज्या कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात अजितदादांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून प्रवेश केला आहे त्यांच्या विश्वासाला तडा जाणार नाही, ही ग्वाही या प्रसंगी मी तुम्हाला देतो. चुकीच्या पक्षात आलो असं त्यांना वाटणार नाही. आणि ज्या ज्या पदाधिकाऱ्यांना ज्या ज्या नियुक्त्या दिल्या त्यांचं त्यांचं सुद्धा मूल्यमापन आता केलं जाईल. जेव्हा जेव्हा उमेदवारी ठरवायची, आता जुने दिवस गेले पंकज काका की गडीवर बसून वाड्यावर बसून तिकीट लिहायचे, एकेकाळी काका तिकीट वाटत होते, मला कोणतरी सांगितलं परवा, बाबा तुम्ही बरोबर आहे की नाही? हो म्हणले काका, म्हणजे खरी बातमी आहे. कुणी अखिल शेठ वाटत असतील वाणी साहेबांकडे जाऊन, बरोबर आहे ना? ते दिवस गेले आता, आता सर्वेचा जमाना आहे, थोडं तरी दिसलं पाहिजे. पण तो उमेदवार फाईट, मी असं म्हणत नाही की शंभर टक्के उमेदवार जिंकण्यासाठी लढावा लागतो, फाईट झाली पाहिजे, फक्त पडला तरी चालेल, फाईट झाली पाहिजे. आणि तो निवडणूक म्हणजे आम्हाला ज्यांनी कुणी तिकीट दिलं त्याला सुद्धा वाटलं पाहिजे जाऊ द्या, थोडक्याने गेला बाबा. आता मी सुद्धा ते गंगापूरला उभं होतो, थोडक्याने गेलो म्हणून निभावलं आमचं, फार मदन पडलं असतं कुत्रं विचार नसतं आम्हाला कोणी.
त्यामुळे निश्चितच यापुढील काळात कार्यकर्त्यांना चांगले दिवस आले. जुन्या लोकांनाही विसरू नका, सर्वसामान्य माणसांनाही विसरू नका. पंकजनी जे काही सांगितलं, घाटी दवाखान्यात माणूस द्या, तुमचेच माणसं तयार झाले पाहिजे. माझा तर माणूस आहे, तुम्ही रात्री दोन वाजता फोन करा, माझा माणूस असतो तिथं. कधी नाही अडला चालू बघा. एक चव्हाण आहे बघा, आता होते चव्हाण एक, हा ते बघा, त्यांची बायको आली होती रात्री दोन वाजता. बघा, झालं की नाही काम तुमचं? बघ बघ, त्याला कळत राव, पंकज ठोंबरेला कळत नाही म्हणजे काय करावं आता? अरे सामान्यासाठी तो काय मोठा पुढारी थोडी आहे, तुमच्या स्टेजवर थोडी बसलाय तो. कुठला? गंगा वैजापूरचा. मी आता जिल्हाध्यक्ष म्हणून तालुका अध्यक्षाला आदेश देतो, ही नियुक्ती तुम्ही आजच्या आज करावी. नाही नाही, ॲम्ब्युलन्स पण घ्या. अरे पंकज ठोंबरे को अध्यक्ष किया, चुपीच किया क्या हमने? हो काका, पंकजला सर्व साधन सामुग्री काका देत जा बरं आता. ते पंकजला म्हणून परत लढायची पाळी यायला नको. त्याच्यातला गमतीचा भाग सोडून द्या, पण मी तुम्हाला खात्री देतो, ॲम्ब्युलन्स आपण ताबडतोब उपलब्ध करून देऊ. आहे ना आपल्याकडे ॲम्ब्युलन्स आहे. पेशंट इथून निघाला की आम्हाला सांगा, माझा माणूस तिथं उपस्थित राहील घाटीमध्ये, त्याची सगळी व्यवस्था आपण करू. तुम्ही काळजी करू नका. सोमवारचं तुम्ही सांगितलं, मी येण्याचा निश्चित प्रयत्न करेन. एका सोमवारी नाही तर महिन्यातून एका सोमवारी तर मी निश्चितच येईल. लहान लहान कामं असतात पंकज, खरं सांगू तुला, सामान्य माणसाचं काहीच काम नसतं. का हो कोल्हे ताई, त्या पण फार फिरतात, पूर्ण खानदानच फिरत राहतं फार दिवसभर. म्हणजे लोक अकील शेठ, उनको नगराध्यक्ष बनने का है, खड़े रहने का है. हाँ बोले तुमने बाद में भागने का नहीं, फिर गप्पू का नाम आगे मत करो. अरे मेरा दुआ, ये काय को कार्यक्रम ले रहे, तुम्हारे लिए ले रहे ना हम, तुम्हारे लिए और पंकज के लिए ले रहे ना, क्या हमारे को खड़ा रहने का नहीं यहाँ पे आके, बरोबर कि नहीं? ये मैं बात मेरी अधूरी रह गई. अगर तुमको बनने का नगर अध्यक्ष, तो कैसा बनने का है वो थोड़ा फार मालूम होगा तुमको, ज्यादा मालूम है तो कोल्हे फैमिली के पास जाओ. पूरा खानदान घूमते रहते हैं सवेरे से शाम तक, साडेपाच बजे. म्हणजे मला नेहमी हे माहिती बरं का की ताई वाईट वाटून घेऊ नका, नगराध्यक्ष जो असतो ना तो कधी आमदार होऊ शकत नाही बरं. खरं सांगतो तुम्हाला, मराठवाड्यातले मी मराठवाड्यात फिरत राहतो, पण त्याचा साडेपाच पासून वेळ सगळा ते पाणी गटर ह्याच्यातच लोक येऊन बसतात घरात, त्याला बाहेर निघता येत नाही तालुक्यात. आणि संध्याकाळ झाली की सगळ्यांच्या वाटणीवर साधं करत फिरावं लागतं, बरोबर की नाही? म्हणजे गमतीचा भाग याच्यात सोडून मी तसं काही म्हणत नाही, ताई काळजी करू नका, बदल घडवू आता यावेळेस आपण. सामान्य माणसाचं काम कुणाकडे असतं ग्रामीण भागामध्ये? तलाठी फौजदार संपलं, बरोबर की नाही? नव्वद टक्के लोकांचं काम तलाठी फौजदार. आता जे कॉन्ट्रॅक्टर बिंट्रॅक्टर असतात पंकज, तू मी कुणी काय असेल ना, बागुल असतील, बागुल पण कॉन्ट्रॅक्टर बहुतेक आहे ना, त्यांना कुणीही आमदार चालतो, त्यांचं त्यांचं काम होतं, त्यांना कुणी आमदार चालतो, त्यांना काही फरक पडत नाही. पण सामान्य माणसाला आपण पाहिजे.
सामान्य माणसासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं हे पंकज ठोंबरेचं ऑफिस नाही, हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं तालुक्याचं ऑफिस आहे. इथं सामान्य माणसाला विश्वास बसला पाहिजे, या ऑफिसमध्ये गेल्यावर आपल्याला न्याय मिळेल, आपलं काम होईल. मी असं म्हणत नाही शंभर टक्के कामं सगळ्यांची होतील, परंतु त्या गरिबाच्या कामासाठी आपण तत्पर राहिलं पाहिजे, एवढी जरी त्यांनी अपेक्षा केली तरी काही चूक नाही. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं ऑफिस हे सामान्यासाठी चोवीस तास उघडं राहील, त्याचे कामं होतील जे काय असतील ते. आणि दहा टक्के जे आमच्यासारखे स्टेजवरचे माणसं आहेत, त्यांना कुणी आमदार कुणी चालतो ते काय अधिकारभर भेटून त्यांचं त्यांचं काम करून घेतात. त्यामुळं सामान्यांचा पक्ष, सामान्यांच्या हितासाठी झटणारा पक्ष, अशी ओळख आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची वैजापुरात बदल घडायला वेळ लागणार नाही. आता इतके मोठे मोठे नेते व्यासपीठावर आहेत, मला वाटत नाही का काय फरक बदल होईलच जिल्हा परिषदेला नगरपालिकेला, असं मला वाटतं बरं का. त्यामुळे निश्चितच काही लोक म्हणतात महायुतीमध्ये तुम्ही आहात, आता ते वर वरिष्ठ ठरवतील तसंच होणार. मी आता सांगतो ते महायुतीचाच नगराध्यक्ष होईल. युतीसुद्धा आम्ही करू काका, पण सन्मानानं करू. आमच्या सन्मानाला ठेच पोचणार असेल तर मग आमच्या जी ता मी असं म्हणत नाही खूप ताकद आहे आमची, जी ताकद आहे त्या ताकदीप्रमाणे व्यासपीठावरील नेत्यांनी ठरवल्याप्रमाणे युती करायला आम्ही तयार आहोत. परंतु आम आमची ताकद जर का कोणी कमी लेखत असेल तर तसं काय होणार नाही. कार्यकर्त्यावर अन्याय मी होऊ देणार नाही, हा स्पष्ट विश्वास तुम्हाला या ठिकाणी देतो. नवीन कार्यकारिणी गेली, जुनी गेली अशाही चर्चा होत्या. शेवटी नवीन जिल्हाध्यक्ष झाला की आम्ही सगळ्या कार्यकारिण्या बरखास्त करून टाकणार. त्याचा हेतू असा सगळीकडेच तसं असतं. ज्या ज्या जिल्ह्यात नवीन नवीन जिल्हाध्यक्ष नेमले का आम्ही त्यांनी जुन्या कार्यकारिण्या बरखास्त यासाठी केल्या की जुने पण आम्ही घेतले नाही असं नाही, जुन्या कार्यकारिणीतले जे कर्तृत्व आहे त्यांना पण आम्ही घेतलंय, परंतु ज्यांना घे घेऊ शकलो नाही त्यांनी पण नाराज होऊ नये, त्यांनी सुद्धा कर्तृत्व दाखवावं. मला कोणतरी सांगितलं की काल परवा पण काहीतरी पत्र बित्र दिले अनधिकृततेसाठी, की मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा तटकरे साहेबांनी नियुक्त केलेला जिल्हाध्यक्ष आहे आणि माझ्या अधिकारात मी पंकज ठोंबरे आणि गब्बू शेठ यांना तालुका आणि शहराचा अध्यक्ष केलेला आहे. इतर कुणीही काही पत्र वाटत असेल, बा बागुल साहेब तुम्ही होते तिथं, फोटो वाचला भाऊ मी, असं सांगा इकडे येऊन, मी सांगतो बागुल साहेबांच्या वतीनं बागुल साहेब सहभागी नव्हते, फोटो पण काढायचा नंतर सहभागी होतो नव्हतो असं म्हणे, असं नाही चालणार. आता बाप दाखवणे तर श्राद्ध कर, इकडे काय दयामाया नाही आता माझ्याकडे, माझ्याकडे आता बागुल दयामाया नाही. फार काय तुम्हाला वाटलं लगेच जिल्हा परिषद तिकीट द्यायला मी तयार आहे, तुम्ही सांगा जिथं पाहिजे ते तिकीट देऊ. जे कोणी साईनाथ आहेर साहेब कुठे, हां तुम्ही आहेत आमच्याबरोबर, काय अडचण नाही. फार मी तुमचा वेळ घेत नाही. निश्चितच आज मोठ्या संख्येनं आपण इथे जमलात. मी सगळ्यांचं, कारण हा तालुका एकेकाळी बालेकिल्ला होता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा. आपले आमदार सुद्धा निवडून आले होते दोन हजार आठ, आपल्याबरोबर नाही, ते दुसऱ्या पक्षात गेले, हरकत नाही, काय अन्याय त्यांच्यावर केला आम्ही माहीत नाही आम्हाला, परंतु निश्चितच नवीन उभारी आता या पक्षाला मिळेल. हा गतवैभव जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा बालेकिल्ला म्हणून हा तालुका ओळखला जात होता, त्याचं गतवैभव पुढे प्राप्त करून होईल. जिल्हा परिषद आणि नगरपालिका आता दिवाळीच्या आसपास होतील. ग्रामपंचायतची तुम्ही सांगितलं काहीतरी, ते ग्रामपंचायत काय पक्षाचे चिन्हावर लढले जात नाही, त्यांनी आपापल्या कार्यकर्त्यांनी आपापल्या, तुम्ही पण लक्ष घालू नका ज्यांना पुढे काढायचं त्यांनी, नाहीतर पार मागच्या तीन पिढ्याचं काढतात आणि कार्यक्रमच होतो तो आयुष्यभर लक्षात ठेव. म्हणजे राष्ट्रपती होणं सोपं आहे, ग्रामपंचायत मेंबर होणं भयंकर अवघड आहे. खरं सांगतो तुम्हाला, आमदार होणं सोपं आहे. मला मराठवाड्यातल्या काही आमदाराची गावामध्ये त्यांच्या गावातच त्यांची ग्रामपंचायत आणली, म्हणजे परळीचे आमदार देशमुख सॉरी परळीचे नाही माजलगावला प्रकाश दादा पाडून निवडून आलेले, ते आपल्या आटीचे भाऊ ते माजलगाव निवडून आले आणि दोन महिन्यांनी ग्रामपंचायत झाली, गेली ग्रामपंचायत त्यांची. म्हणजे ग्रामपंचायत लक्ष घालू नका, ते गावातल्या भानगडी गावातच बेसूर होत्या, ते कोण केव्हा एक होतील तुम्हाला तिथं जाईपर्यंत परत वेगळे पण होतात. फार ग्रामपंचायत कारण गावातलं राजकारण असतं, ते गावातल्या विकासाचे मुद्दे असतात, आपल्याला कळत नाही. पण निश्चितच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मला आनंद वाटला मोठ्या संख्येने आपण आलात. पुढच्या वेळेस मला वाटत नाही हा हॉल पुरेल, काका जरा दुसऱ्या मोठ्या हॉलची व्यवस्था करून द्यावर पंकज दादा. पुढच्या वेळेस काका को बोला, तुमको दुसरा काम बोलता मैं, तुमको दुसरा काम बोलता. हा, मला माहिती आहे ना कुणाला काय काम सांगायचं ते. गमतीचा भाग सोडा, परंतु निश्चितच आज मला आनंद वाटला वैजापूर सारख्या ठिकाणी पहिल्यांदा एवढ्या मोठ्या प्रमाणात जनसमुदाय उपस्थित राहिलाय. याचा अर्थ असा, ही बदलाची नांदी आहे, बदल नक्कीच होणार आहे. याच हॉलमध्ये किंवा याच्यापेक्षा मोठ्या हॉलमध्ये काकांनी आपल्याला बसवलं, विजयी उमेदवारांचा सत्कार करण्यासाठी मी स्वतः येईल, वाटल्यास अजितदादा पण घेऊन येईल, हा विश्वास तुम्हाला या ठिकाणी देतो. मोठ्या संख्येने आले याबद्दल आपल्या सगळ्यांचे आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.